Hello friends, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल लहान मुलांच्या आवडीची खरबूज आईस्क्रीम. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, कमीत कमी वेळेमध्ये, कोणताही या ठिकाणी आपण फूड कलर न वापरता चवीला अप्रतिम सुमधुर अशी ही आईस्क्रीम जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी साहित्य बघू शकता आपण काय काय घेतलेलं आहे. अर्धा लिटर या प्रमाणामध्ये म्हशीचं दूध घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये custard powder घेतलेले आहे आणि दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण ड्रायफ्रूट powder घेतलेले आहे. आणि अगदी कमीत कमी साहित्य जे आहे आपल्या आजच्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. आणि साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. झटपट होणारी आणि चवीलाही अप्रतिम अशी ही आईस्क्रीम जी आहे ती आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर रेसिपी बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर video शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण म्हशीचं दूध वापरणार आहोत, तर या ठिकाणी तुम्ही गाईचं दूध देखील वापरू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला दूध जे आहे ते उकळून घ्यायचं आहे. हाय टू लो फ्लेमवरती आठ ते दहा मिनटं दूध जे आहे दाटसर असं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी उकळून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीमध्ये ढवळत जे आहे ते या ठिकाणी आपण उकळून घेणार आहोत. साधारणतः आठ ते दहा मिनटं जे आहे ते या प्रोसेससाठी आपल्याला लागणार आहेत. आणि दहा आठ ते दहा मिनटं झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक एक साहित्य जे आहे ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत, टाकणार आहोत. तर सर्वात आधी या ठिकाणी आपण दोन टेबलस्पून ड्रायफ्रूट powder टाकलेले आहे. त्यामध्ये तुम्ही थोडीशी चवीनुसार वेलची पूड टाकली तरी देखील चालेल. आणि custard powder मध्ये या ठिकाणी आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि अशा पद्धतीमध्ये custard milk जे आहे त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये या गोष्टीची जी आहे ती या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघू शकता या ठिकाणी दूध जे आहे ते छान असं उकळलं गेलेलं आहे, त्याच्यातील पाण्याचा अंश बऱ्यापैकी जो आहे तो कमी झालेला आहे. आणि हे custard milk जे आहे, जी custard ची स्लरी जी आहे ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे. अशा पद्धतीमध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि पुन्हा एकदा आपल्याला एक मिनिटासाठी मध्यम गॅसवरती जे आहे त्या ठिकाणी आपण उकळून घेणार आहोत. छान असा दाटसरपणा जो आहे तो या ठिकाणी आपल्या दुधाला आलेला आहे. यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार साखर देखील या ठिकाणी आपण ॲड करू शकता, पण या ठिकाणी आपण कमीत कमी साखरेचा वापर करून जास्तीत जास्त चविष्ट अशी ही आईस्क्रीम जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर आपलं हे custard milk जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही कंडेन्स milk चा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. आणि दूध जे आहे त्या ठिकाणी आपण पूर्णपणे तयार करून घेणार आहोत. आणि आता आपण पुढची तयारी जी आहे ती करणार आहोत. ते इथे एका मध्यम आकाराचा खरबूज जो आहे तो या ठिकाणी आपण घेतलेला आहे.
आणि वरचा भाग जो आहे तो या ठिकाणी आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि या फळाला तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीमध्ये सुरीने जे आहे दोन भाग जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने कट जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे. खरबूज आईस्क्रीम बनवण्यासाठी ही प्रोसेस जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. अशा पद्धतीमध्ये जे आहे त्या ठिकाणी आपल्याला कापून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे आणि आतील बियांचा भाग जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. बियांचा वापर जो आहे तो या ठिकाणी आपण करणार नाहीये, त्यासाठी बिया ज्या आहेत त्या ठिकाणी आपण सेपरेट करून घेणार आहोत. तर बघू शकता चमच्याने अगदी अलगद अशा ह्या बिया ज्या आहेत त्या सेपरेट होतात आणि अशा पद्धतीमध्ये ह्या संपूर्ण बिया ज्या आहेत त्या ठिकाणी आपण काढून घेतलेल्या आहेत. आणि आतील भाग बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पल्प देखील सुद्धा आपल्याला अशा पद्धतीमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आपल्या या Foodworldमध्ये तुम्हाला कुठल्या आणखीन कुठल्या रेसिपी ज्या आहेत त्या बघायला आवडतील मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर एक एक करून हे सर्व साहित्य जे आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे आणि पल्प जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण सेपरेट करून घेणार आहोत. तर अगदी चवीला अप्रतिम अशी कोणताही यामध्ये नैसर्गिक कलर न टाकता, सॉरी यामध्ये आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर न वापरता नैसर्गिकरित्या नैसर्गिक जी फळांमध्ये जी नैसर्गिक जी साखर असते अगदी त्याच चवीचा जो आजचा हा आपला प प्रयत्न असणार आहे की त्याच चवीला जी आहे म्हणजे खरबूजला जी त्याची स्वतःची जी नॅचरल अशी जी चव असते अगदी त्याच चवीची आईस्क्रीम जी आहे त्या ठिकाणी आपण बनवणार आहोत. त्यामुळे यामध्ये आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे, कंडेन्स milk देखील या ठिकाणी आपण वापरलेलं नाही आहे. फळांचा जो पल्प असतो, दूध जे असतं त्याच्यामध्ये नॅचरली नैसर्गिक जे नैसर्गिक जो पणा असतो त्यामध्येच आपल्याला ही आईस्क्रीम जी आहे त्याच आपण या ठिकाणी बनवणार आहोत. ते या ठिकाणी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार साखर टाकायची आहे आणि अशा पद्धतीमध्ये हा पल्प जो आहे, जो गर जो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला तो एका भांड्यामध्ये, एका ताटामध्ये, एका डिशमध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी काढून घेतलेला आहे. तर बघू शकता यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या किंवा कुठल्याही प्रकारचा गर राहिला नाही, अशी पातळ अशी गर जो आहे तो या ठिकाणी मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा मिक्सरला फिरवलेला गर जो आहे तो एक एका भांड्यामध्ये म्हणजे ज्यामध्ये आपण custard milk तयार करून घेतलेलं त्यामध्ये हे आपल्याला टाकायचं आहे. हे मिश्रण, दोन्ही मिश्रण जे आहे ते पूर्णपणे आपल्याला अशा पद्धतीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण खरबूजमध्ये जे आहे हे मिश्रण जे आहे ते आपल्याला ओतून घ्यायचं आहे.
तर इथे आपण मोठ्या आकाराचा म्हणजे मध्यम आकाराचा या प्र प्रमाणामध्ये या आकारामध्ये हा खरबूज जो आहे तो आपल्याला घेतलेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये हे फील जे आहे त्या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. काठोकाठ जो आहे तो या ठिकाणी आपण भरून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये आपला हा खरबूज आईस्क्रीम जे आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी आपण जी साल जी आहे वरचा भाग जो आहे तो सेपरेट करून घेतलेला, तोच भाग जो आहे तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. याच्यावरती असा अशा पद्धतीमध्ये ठेवायचा आहे आणि वरतून जे आहे त्या ठिकाणी आपण फॉईल पेपर लावणार आहोत. फॉईल पेपर जो आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. आणि फ्रीजमध्ये आपल्याला सात ते आठ तासासाठी जे आहे ते फ्रीज करून घ्यायचं आहे आणि तयार होणार आहे आपली खरबूज आईस्क्रीम. चवीला अप्रतिम सुमधुर अशी ही आईस्क्रीम जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर साखर जी आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी देखील चालेल, आवडत असेल घातली तरी देखील चालेल. आवश्यकतेनुसार यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट देखील वापरू शकता. तर बघू शकता सात ते आठ तासानंतर आपली आईस्क्रीम जी आहे ती तयार झालेली आहे. तर एका ग्लासामध्ये जे आहे ते आपण गरम पाणी घेतलं होतं, जेणेकरून हे कट करताना जे आहे ते आपल्याला सोपं जाईल, कठीण जाणार नाही. यासाठी आपल्याला पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. सुरी जी आहे त्यामध्ये आपण बुडून घेतली होती आणि त्यानंतर हे जे आहे अशा पद्धतीमध्ये आक-, अशा आकारामध्ये जे आहे ते आपण कट करून घेणार आहोत आणि तयार झालेली आहे आपली स्पेशल अशी आईस्क्रीम. तर कसा वाटला हा आजचा आपला स्पेशल असा हा video मला नक्की कमेंट करून सांगा. video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीमध्ये पुन्हा एकदा आपण हे, याचे जे आहे दोन भाग या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार आवडीनुसार जे आहे ते पदार्थ देखील तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. पण आपण कमीत कमी साहित्य वापरून जास्तीत जास्त फळाचा जो फ्लेवर जा फ्लेवर आहे, स्वाद जो आहे तो आज आपण आपल्या या आईस्क्रीमला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्की एकदा बनवून बघा आणि कसा वाटला हा आजचा आपला स्पेशल असा उन्हाळा स्पेशल असा हा रेसिपी ब्लॉग मला नक्की सांगा. Thanks for watching.